आता गाडी क्रमांक अडतीस मध्ये सुंदर असा साज पळाला शंकर आणि किस्मत. एकोणचाळीस पळतोय आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालू आहे.
एक सुपर डुपर बाहेर गेला. एकाने विचार केलता दुसऱ्याचं मात्र करायचं, पण त्याला शिस्त आड्याल दोघं पळतायत, दोघात लढत चालू आहे, दोघात लढत आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
गाडी क्रमांक एकोणचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी माया प्रसन्न सचिन शेठ गारळे, अशोक शेठ पिंपरी कल्याण गारळेवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा भैयाचा हार्दिक अभिनंदन. घ्या चाळीस लावून घ्या. चाळीस मध्ये एकला पंढरी केशव वत्रे आळसंद, दोन वर ते संकेत वायदंडे अभयचीवाडी, तीन नंबर होते आई काळवा प्रसन्न अजय संगपाळ द्वारली कल्याण, चार नंबर होते शुभम केशव कदम बुलढाणा आणि पाच नंबर वरती रोहन पवार विजयनगर. हा चाळीस सोडायचा आहे.